Shree Swami Samarth. मिळाल्यासारखं काहीतरी गमावलं असेन बरंच काही, उगीचच समाधान चेहऱ्यावरी, वेदनांच्या दुनियेतही वेडी मी रमणारी, साथ मला सृष्टीची अन अद्भुत गोष्टींची, त्यातच भान हरपणारी, नाही कधीच जाणून बुजूनही उगीचच असं घडतही नाही योजना सृष्टीची सारी. ज्यानं आपल्याला बनवलं त्यामागे दडलेला तोही, सुखदुःखांसोबतच आयुष्य जगणारी मी, कळते आता ही दुनिया सारी. तर या माझ्याच स्वलिखित कवितेच्या काही ओळी. आणि आता गुरुवारची आपल्या चौथ्या गुरुवारची मंगलमय अशी पूजा झालेली आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. तर सगळ्यांचीच पूजा आज झालेली असणार. आणि आपल्या महालक्ष्मी देवी आईने आपल्याला किती सुंदर अशी म्हणजे ह्या व्रताच्या निमित्ताने अनुभूती दिलेली आहे. तुम्ही मनापासून जर सगळे गुरुवार करत असाल महालक्ष्मी आईचे तर अगदी मनापासून काहीतरी वाटतं आपल्याला. आणि आपण जेव्हा ही मांडणी पूजेची सगळी करतो ना तेव्हा पुढे शांतपणे असं बसून राहावंसं वाटतं. अगदी म्हणजे सगळं काही थांबलेलं आहे, सगळे क्षण तिथेच थांबलेले आहेत असं वाटत राहतं, एवढं शांत वाटतं. आणि मी ही अनुभूती नेहमीच घेते. म्हणजे जेव्हा आपण मांडणी करतो तेव्हा आपल्याला थोडा वेळ तरी देवी आईसमोर बसायलाच हवं. आणि आता इथे उपवासाची खिचडी करून झालेली आहे माझी. पारायणाला जी मला सवय लागली ना की म्हणजे शेंगदाणे म्हणजे वर्ज्य होते त्यावेळेला, तर त्यामुळे आताही मी साबुदाण्याच्या खिचडीमध्ये शेंगदाणे टाकलेले नाही आहेत. तर ती एक <laughs> सवय लागली मला आणि खूप छान असं वाटतं. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी देवीची पूजा करून, आपल्या महालक्ष्मी आईची पूजा करून मी आता धूप दीप लावून छान अशी पूजा करून घेते आहे. आणि नंतर मग आपले ग्रंथ वाचून घेणार, पोथी वाचून घेणार, आरती करणार देवी आईची, Swami समर्थांची. आणि मागच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे संध्याकाळच्या आरत्या कुठल्या कुठल्या करायच्या असतात, तर नित्यसेवा स्तोत्र मंत्राच्या पुस्तकामध्ये सगळ्या आरत्या आहेत, तर त्या आपण सगळ्या आरत्या करू शकतो. आणि मी त्या आरत्या केलेल्या आहेत. आणि त्यानंतर आमच्या सोसायटीमध्ये चौथ्या गुरुवारचं काहींनी उद्यापन केलेलं होतं, म्हणजे शेवटचं व्रताचं उद्यापन, तर तिकडे मी जाणार आहे आता. तर ते फोटोही तुम्हाला पुढे बघायला मिळतीलच.
आणि आता आहे शुक्रवार, तर शुक्रवारी आपली उत्तर पूजा असते. आपण नेहमीप्रमाणेच देवी आईची पूजा करायची, आरती करायची आणि प्रार्थना करायची देवी आईला की जे काही माझ्याकडून जी काही पूजा झाली आहे, सेवा झाली आहे ती मान्य कराई आणि जी काही चूक भूल झाली असेल माझ्याकडून तर मला एक लहान लेकरू समजून माफ कर आणि अशीच नेहमी आमच्यासोबत राहा, तुझा आशीर्वाद नेहमीच आमच्या पाठीशी असू दे. तर अशी प्रार्थना वगैरे करून झाली की आपली उत्तर पूजा समाप्त होते. आणि त्यानंतर मग आपण जे काही पूजेमध्ये मांडलेलं आहे तर ते सगळं उचलायचं, निर्माल्य हे वाहत्या पाण्यात सोडायचं आणि बाकीचं जे असतं ते पुढच्या गुरुवारसाठी आपल्याला होणारच आहे. तर अशा पद्धतीने माझी उत्तर पूजा आता होईलच. आणि पुढे मी सांगणार आहे की म्हणजे माझा तर चौथा गुरुवार शेवटचा गुरुवार नाहीच आहे, यावर्षी आपल्याला पाच गुरुवार आलेले आहेत, तर मी पाचही गुरुवार करत आहे. तर आता देव्हाऱ्याची पूजासुद्धा झालेली आहे.
आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा बऱ्याच जणांनी काल उद्यापन केलेलं आहे, म्हणजे चौथ्या गुरुवारी. म्हणजे प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात, म्हणजे काहींना प्रॉब्लेम असतो, कुठे बाहेरगावी जायचं असतं किंवा काही जे आपले पिरियड इश्यूज असतात तर ते होणार असतात, तर काहींना ते प्रॉब्लेम असतात म्हणून ते चौथ्या गुरुवारी उद्यापन करून घेतात. पण जर काहीच प्रॉब्लेम नसेल तर आपण शक्यतो पाचही गुरुवार करायला हवेत, म्हणजे अगदी अमावस्या आली तरीसुद्धा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल की मी गुरुवारची पूजा कशा पद्धतीने केलेली आहे आणि आज उत्तर पूजा झालेली आहे शुक्रवारी आणि आता उत्तर पूजा करून झाल्यावर नेहमीची पूजा करून झालेली आहे. तर मी चौथा गुरुवार हा शेवटचा गुरुवार म्हणजे जो उद्यापनाचा गुरुवार असतो तो करत नाही, नेहमीसारखीच मी पूजा केलेली आहे मार्गशीर्षाच्या चौथ्या गुरुवारची. आणि उद्यापन जे आहे ते पाचव्या गुरुवारी करणार आहे, म्हणजे जो अमावस्येचा जो वार आहे ना आपला शेवटचा गुरुवार, तर त्याच गुरुवारी मी करणार आहे. आणि त्याबद्दल यूट्यूबवर सगळ्याच चॅनलवर तुम्हाला माहिती मिळालीच असेल की अमावस्येचा दिवस असला तरी पण तो लक्ष्मीपूजनासाठी किती पवित्र मानला जातो. आणि म्हणूनच महालक्ष्मीची पूजा अर्चना करताना कुठलंही मनामध्ये संभ्रम असू नये की पौर्णिमा आहे किंवा अमावस्या आहे आणि या दिवशी आपण पूजा कशी करायची. तर मनामध्ये कुठेतरी मला असं वाटलं यावेळेस की मी पाचही गुरुवार केलंच पाहिजे आणि म्हणून मी पाचव्या गुरुवारी उद्यापन करणार आहे. आणि बघूया देवाच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित होईलच. आणि पाचव्या गुरुवारी कसं म्हणजे कधीतरी पाच गुरुवार येतात आणि दरवेळेस जास्तीत जास्त चा चार गुरुवार येतात, म्हणून पाच गुरुवार जेव्हा येतात तेव्हा आपल्यासाठी खूपच छान असा मंगलमय महिना असतो संपूर्ण मार्गशीर्षाचा. आणि एकही गुरुवार आपण त्यातला चुकवू नये, म्हणजे जर काही प्रॉब्लेम नसेल आपल्याला तर मग आपण सगळे गुरुवार मनोभावे क पूजा करायलाच पाहिजे. आणि ज्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे ते पाचव्या गुरुवारी मांडणी तर करणारच आहेत. त्याच्यामुळे असं मनामध्ये असू नये की पाचव्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकत नाही या व्रताचं. तर अशा पद्धतीने मी पाचव्याच गुरुवारी उद्यापन करणार आहे, तर तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.